सन्माननीय सदस्य नाईक साहेब.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातला जो गाव आहे पुसद, तिथे मागच्या दहा दिवसापासून एक जिनकर राठोड म्हणून मुलगा आहे, तो उपोषणावर बसलेला आहे.
शेवटचं शेवट लवकर घ्या लवकर.
अध्यक्ष महोदय, त्यांची मागणी रास्त आहे, माझं मत आहे, कारण की मागच्या वर्षी जेव्हा जेव्हा मान्सून सेशन झालं तेव्हा सन्माननीय विजा भज मंत्री यांनी वरच्या सभागृहात एस I T स्थापन करायची शब्द दिल्यानंतर आजपर्यंत एक वर्षामध्ये पण एस I T स्थापन झालेली नाही. त्यांची मागणी एवढीच आहे की जो भामटा राजपूत आहे याच्यात जे घुसखोरी होती आहे अध्यक्ष महोदय, त्याला कुठेतरी थांबण्यात यावं. आणि महत्वाचं म्हणजे ऑल इंडिया बंजारा सेवा संघ असेल, एन एस डी ए असेल, गोरसेना असेल, असे काही संघटना आहे त्याच्या मागे लागलेले आहेत. तर आपण मी आपल्याला विनंती करतो अध्यक्ष महोदय की शासनाने याची दखल घ्यावं आणि तो उपोषणाला जो बसलेला आहे त्याला काहीतरी उत्तर तिथे मिळावं. धन्यवाद.